पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथक क्रमांक दोन यांनी दमण निर्मिती मद्यापासून बनावट लेबल व बुचे लावून महाराष्ट्र राज्यात विक्रीकरिता तयार केलेला बनावट मद्यसाठा व गोवा राज्य निर्मिती व गोवा राज्यात विक्रीसाठी असलेला विदेशी मद्यसाठा करणाऱ्या वाहनांवर धडक कारवाई तब्बल अठरा लाखांचे बनावट विदेशी मद्य जप्त केलाय. महाराष्ट्र राज्याचे राज्य उत्पादन शुल्क आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार नेवळी नाका अंबरनाथ कटाई रोड येथे गस्त घालत असताना एका राखाडी रंगाच्या वॅगनार चार चाकी गाडीवर संशय आल्यानं या गाडीला थांबवून त्याची तपासणी केली असता गाडीच्या मागील बाजूस बनावट विदेशी मद्याचा साठा मिळून आला. हा मुद्देमाल व वाहन जप्त करून गुन्हा नोंद करून या गुन्ह्यातील मिळून आलेले दोन्ही इसमास पुढील चौकशीसाठी सोबत घेतलं. त्यानंतर श्रीकांत टर्ले यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे या इसमासोबत नडगाव पडघा या ठिकाणी छापा घातला असता या जागेत प्रदीप बामणे हा इसम दमण निर्मिती निर्मिती मद्यापासून बनावट लेबल व बुचे लावून महाराष्ट्र राज्यात विक्रीकरिता तयार केलेला बनावट मद्यसाठा बाळगून असल्याचा मिळून आला. मुद्देमाल जागी जप्त करून प्रदीप बामणे यास पुढील चौकशी कामी सोबत घेतलं. त्यानंतर प्रदीप बामणे यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आनंदवाडी कर्जत या ठिकाणी छापा घातला असता गोवा राज्य निर्मित व गोवा राज्यात विक्रीसाठी असलेला मद्यसाठा मिळून आला. गुन्ह्यातील तीनही ठिकाणाहून एकूण विदेशी मद्याचे एकशे सव्वीस बॉक्स मिळून आले. या गुन्ह्यामध्ये वाहनासह एकूण रुपये अठरा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे ऐंशी किमतीचा मुद्देमाल जप्त करून आरोपी नामे श्रीकांत टर्ले, किशोर पाटील, प्रदीप बामणे या आरोपींना दारूबंदी गुन्ह्याअंतर्गत अटक केली आहे. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक दोन निरीक्षक ठाणे दीपक परब, दुय्यम निरीक्षक T C Chavan, R V Sanap, जवान K S Vaze, S B Dhumal, R M Rathod, V S Kumbhar आदींनी केली. या गुन्ह्याचा पुढील तपास अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक दीपक परब हे करत आहेत.
ही आम्ही कारवाई केलेली आहे ती खबरीने आम्हाला दिली होती इन्फॉर्मेशन की अं, हा जो माल आहे तो नेवाळे फाट्यावरती एक चार चाकी गाडी घेऊन येणार आहे. त्या चार चाकीचा नंबर आम्हाला दिला होता. त्या चार चाकीचा आम्ही छापा रचून त्याला पकडलं. त्या चार चाकीच्या गाडीला आम्हाला जवळजवळ दहा बॉक्स मिळून आले. ते दहा बॉक्समध्ये आणि दोन आ- आरोपी मिळून आले. त्या आरोपींना आम्ही ताब्यात घेऊन पुढील चौकशी केली असता त्या आरोपीने सांगितले की सदरचा माल आम्ही पडघा येथून आणला. मग पडघा येथे आम्ही त्या आरोपी घेऊन गेलो असता त्या ठिकाणी आम्हाला पडघ्यामध्ये एक अजून एक इसम मिळून आला. त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये आम्हाला दमणमध्ये निर्मित आणि भरणा केलेल्या बाटल्या आणि लेबल्स आणि बुचं असं सर्व प्रकरण अ, जवळजवळ एकोणतीस बॉक्स मिळून आले. त्यानंतर त्या माणसाने माहिती दिल्यानुसार त्या मा- माणसाने सांगितलं की अजून आपलं एक गोडाऊन आहे, ते गोडाऊन आहे कर्जत रायगड येथे. त्या रायगड येथे गोडाऊनमध्ये गेलो असता त्या ठिकाणी गोवा राज्यातील अ, विदेशी मद्याच्या अ, सातशे पन्नास मिलीच्या बाटल्याचे जवळजवळ तीस बॉक्स मिळाले. त्या रा- गोवा राज्यातल्या मद्याचे बा- बाटल्यामध्ये मद्य ते महाराष्ट्र राज्यात विक्री करत असलेल्या मद्य भरून त्याची विक्री करणार होते. असं मिळून एकूण आम्हाला एकशे सव्वीस बॉक्स मद्य साठा मिळून आला. त्यामध्ये आम्ही तीन आरोपींना अटक केलेली आहे आणि कोर्टासमोर हजर केली असता त्यांनी आम्हाला कोर्टाने दोन दिवसाची पोलीस कोठडी दिली आहे.
किती रक्कम किती असेल?
जवळजवळ अ, अंदाजे पंधरा लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि एक चारचाकी वाहन.